श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ. आणि आजचा विषय आहे की नवरा बायकोमध्ये जर पटत नसेल किंवा घरात काही कलह, नेहमी भांडणं होत असतील किंवा नात्यांमध्ये काहीतरी, नातेवाईकांमध्ये असे काहीतरी नातेवाईक असतात की ते आपल्याविषयी आपण कितीही चांगलं वागलं तरी ते नेहमी आपल्याविषयी वाईटच इकडे तिकडे सांगत असतात. म्हणजे एक प्रकारचा आपला शत्रू की जो आपलं नेहमी वाईटच चितत असतो. तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या आयुष्यातून काढायच्या असतील, म्हणजे जे शत्रू असतील त्यांना मित्र बनवायचं किंवा जे शत्रू असतील त्यांना नेहमी दूरच ठेवायचं असेल किंवा घरात जे तुमच्या नवरा बायकोमध्ये जे भांडणं असतील ते कमी करायचे असतील किंवा बंद करायचे असतील किंवा सासू असते, सासू सुनांमधले काही वाद असतील तर ते बंद करायचे असतील, तर यासाठी एक मंत्र आहे. तो मंत्र जर तुम्ही म्हटला रोज तर तुमच्यामधले जे वादविवाद आहे मग ते कोणते का असेना, शत्रूमधले किंवा घरातले, नातेवाईकांमधले, नवरा बायकोमधले, असे जे काही सगळे वादविवाद आहेत ते सगळे तुमचे नष्ट होऊन जातील आणि घरात एकोपा राहील आणि नातेवाईकांमध्ये पण एकोपा राहील. म्हणून आज मी तुम्हाला तो मंत्र सांगणार आहे की तो मंत्र कोणता आहे. तो मंत्र तुम्हाला रोज तुम्ही दिवसभरात केव्हाही म्हटलं तरी चालतं, पण संध्याकाळी पण कोणते कोणते ज्या वुमन असतात त्या बाहेर कामाला जातात, त्याच्यामुळे त्यांचं सकाळी म्हणणं जर नाही झालं तर त्यांनी संध्याकाळी येऊन दिवाबत्ती करून जरी म्हटला संध्याकाळी आल्यावर तरी चालेल. तर रोज 11 वेळेस म्हणायचा आणि ज्याला म्हणता नसेल त्यांनी रोज 11 वेळेस ऐकलं तरीसुद्धा चालेल, पण तुमचं ऐकून ऐकून का होईना पाठ होईल आणि एकदा पाठ झालं की मग तुम्ही रोज ते 11 वेळेस म्हणू शकतात. असा आहे तो मंत्र आहे ऐक्य मंत्र. तुम्हाला माहितीच असेल की जसं तारक मंत्र आहे, माला मंत्र आहे, ऐक्य मंत्र आहे, तसा हा ऐक्य मंत्र आहे. ऐक्य मंत्र काही नाही, छोटासाच आहे. तर 11 वेळेस तुम्ही रोज म्हणू शकता, पण त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की तो तुमचे जे सगळे नाते, जे काही नाते खराब झालेले आहेत किंवा काही भांडण होतं तुमचं, तर त्या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तो जो मंत्र आहे तो सगळ्यांना असं जवळ धरून ठेवतो. घरात एकोपा राहतो, घरातील भांडणं जे असतात ते कमी होण्यास मदत होते. तुम्ही या मंत्राचा जर रोज 11 वेळेस जर तुम्ही पठण केलं तर रोज म्हणजे तुमच्या घरातले जे भांडणं आहेत ते कमी होतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जी नॉर्मल असते की घरात जर नवरा बायको असतील किंवा सासू सासरे कोणीही असेल, कोणी काही बोललं ना तर आपण शांत बसायचं. कारण म्हणजे हा एक मेन मी कशाला सांगते, कारण कसं आहे, ते बोलणार तुम्ही बोलणार, मग याच्यामध्ये वादविवाद होतात, जास्तच वादविवाद होतात. म्हणून काही नाही, आपण काय मोठं होत नाही दोन शब्द बोलून. समोरचा बोलत असेल तर ऐकून घ्यायचं, नाही तर दुर्लक्ष करायचं आणि शांत बसायचं. थोड्या वेळाने तो समोरचा माणूस जे कोणी असेल ते बरोबर शांत बसतं. मग त्याच्यानंतर तुम्ही बोलू शकता. तर अशा प्रकारे ही एक मंत्राची सेवा आहे जी तुम्ही केली तर घरातले सगळे वादविवाद वगैरे कमी होण्यास मदत होते. तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.